लोकसभेच्या निवडणुका झाल्या आणि या निवडणुकीमध्ये मराठवाड्यामध्ये अपेक्षित अशा प्रकारचं यश आम्हाला मिळालं नाही आणि त्यामुळं कार्यकर्त्यांच्या मनामध्ये एक नैराश्याचं वातावरण आहे. या वातावरणातून कार्यकर्त्यांनी बाहेर पडून आत्ता ज्या काही येणाऱ्या विधानसभेच्या निवडणुका आहे या निवडणुकीसाठी पुन्हा एकदा तयारीनं कामाला लागावं यासाठी मी मराठवाड्याचा दौरा करतोय. काल मी नांदेड केलं आहे, लातूर केलं आहे, धाराशिव केलं आहे, यानंतर हिंगोली, परभणी, संभाजीनगर आणि जालना करणार आहे. मला असं वाटतं की जरी मराठवाड्यात आम्हाला अपेक्षित यश नसेल मिळालं तरी एकूण महाराष्ट्रामध्ये जे काही सगळ्या राजकीय पक्षाला यश मिळालं तरी फार कोण्या एका पक्षाला जास्तीची जागा मिळाल्या असं नाही झालं. एकाच्या आल्या 12, काँग्रेसच्या, राष्ट्रवादीच्या 8, शिवसेनेच्या 9, भाजपच्या 9, असं विभक्तीत जनादेश या राज्यातल्या जनतेने दिलेला नाही, कोणालाही बहुमत दिलेलं नाही. पण जरी असं असलं तरी या देशातल्या जनतेनं या देशाचे प्रधानमंत्री नरेंद्रभाई मोदी यांना जनादेश दिलेला आहे आणि सरकार आमचं मित्र पक्षासह बहुमतात बनलेलं आहे. सरकार आमचं बनलं पण आनंद व्यक्त करतायत काँग्रेसवाले की आम्ही यांचा 400 पारचा आकडा पूर्ण होऊ दिला नाही. खरं म्हणजे 400 पारचा आकडा पूर्ण होऊ दिला नाही. जेवढे NDAचे घटक पक्ष असतील त्या सगळ्यांची मिळून जेवढे सीट्स निवडून आले तेवढे एकट्या भारतीय जनता पार्टी निवडून आले. पण अज्ञानाचा आनंद ज्याला म्हणतात तसा आनंद आमचे विरोधी पक्षाचे लोक घेत आहेत. ही जाणीव या राज्यातल्या आणि मराठवाड्यातल्या जनतेला करून द्यावं यासाठी आम्ही अशा प्रकारचे संपर्क दौरे सुरू केलेले आहेत. मला असं वाटतं हार आणि जीत ही होत असते. हा जनादेश आहे, हा जनादेश आम्ही मान्य केलेला आहे आणि पुन्हा एकदा नव्या दमानं नव्या ताकदीनं विधानसभेच्या निवडणुकीसाठी आम्ही जनतेसमोर जाणार आहे, आमची भूमिका मांडणार आहे. या लोकसभेच्या निवडणुकीमध्ये त्यांनी आमच्या विरुद्ध एक चुकीच्या पद्धतीनं प्रचार केला की 400 पार जर यांची झाले तर संविधान बदलतील. खरं तर सुप्रीम कोर्टाने निर्णय दिलेला आहे की संविधानाच्या मूळ ढाच्याला कोणालाही हात लावता येणार नाही. असं असताना सुद्धा अशा प्रकारचा प्रचार त्यांनी करून काही मतं त्यांनी मिळवले, परंतु या त्यांच्या खोट्या प्रचाराला विधानसभेच्या निवडणुकीमध्ये जनता बळी पडणार नाही याची आम्हाला खात्री आहे. माझा दौरा अत्यंत चांगला झाला, कार्यकर्त्यांचा प्रतिसाद आहे. आत्ता आम्ही जिल्ह्याला फिरतो आणि पुढच्या काळात आम्ही प्रत्येक विधानसभा मतदारसंघामध्ये जाऊन आमचा विचार लोकांपर्यंत पोहोचवणार आहे.
भाजपची ज्या ज्या राज्यात सत्ता आहे त्या ठिकाणी भाजपनं सोशल इंजिनिअरिंगसाठी दोन दोन उपमुख्यमंत्री नेमले, त्याचाच फटका बसला असल्याचं चर्चेला जात आहे. नेमकं दोन दोन उपमुख्यमंत्री नेमल्यामुळेच हा बसलाय.
त्याला जोडून माझा प्रश्न असा आहे.
आपल्या देशात या राज्याचा फटका त्या राज्याला बसेल अशी स्थिती नाही आहे.
ही निवडणूकच जनतेनं हातात घेतली होती आणि जनतेनं हा जनादेश दिलेला आहे. कारणं निवडणुकीला पराभवाचे किंवा यशाचे एक कारण कधीच नसतं, अनेक कारणं असतात आणि जे काही कारणं होती त्या कारणामुळं आमच्या बाजूला मराठवाड्यात जनादेश जनमत मिळालं नाही आम्हाला आणि त्यामुळे त्याचा स्वीकार आम्ही केला.
नाही, पण अजित पवार हे महायुतीत आल्यामुळे भाजपाला फटका बसलाय अशीही चर्चा आहे. तसं RSSनं सुद्धा परवा त्यांच्या मुखपत्रामध्ये उल्लेख केला होता. काय वाटतं?
मला असं वाटतं की अजित पवार आल्याचा आम्हाला काही फटका बसला असं आमचं मत नाही आहे. वर्तमानपत्राच्या आधारे जर कोणी म्हणत असेल तो त्यांचा प्रश्न आहे.
नाही, परवा
आज त्यांची बैठक, आज अजित पवार गटाची बैठक होती आणि त्याच्यात त्यांच्या बहुतांश आमदारांनी मागणी केली आहे की महायुतीतून बाहेर पडा, की इतके दिवस आपण भाजपच्या विरोधात लढलोय आणि त्याचाच परिणाम कुठेतरी मतं देताना लोक विचार मतदार देत नाही अशी मागणी राष्ट्रवादीच्या गटाने केली आणि भाजपमध्ये तोच सूर उमटतोय.
अजित पवार गटाचे
भाजपमध्ये अशा प्रकारचा कोणताही विचार नाही. आम्ही 23 पक्षाचं सरकार चालवलं आहे, आत्ता तर 23 पक्ष नाही आहे आणि महाराष्ट्रामध्ये सुद्धा आम्ही मागच्या वेळेस 5 पक्षाचं सरकार चालवलं आहे. त्यामुळं युतीत राहून लोकांची कामं करण्याची आमची सवय जुनीच आहे. त्यामुळं आम्ही कोणाला बाहेर जा म्हणणार नाही, आम्हाला कोणाला बाहेर काढण्याची इच्छा नाही. ज्यांच्यासोबत आम्ही लोकसभा लढलो त्यांच्यासोबत आम्ही विधानसभा लढणार.
मनोज जरांगे पाटील हे सरसकट मराठा समाजाला आरक्षण मिळावं यासाठी आंदोलन करत आहेत. एक मराठा समाजातील आपण घटक आहात, तर आपली भूमिका काय असणार आहे पक्ष सोडून?
माझी स्पष्ट भूमिका आहे आणि आमच्या पक्षाची स्पष्ट भूमिका आहे की मराठा समाजाला आरक्षण मिळावं हा लढा 1980 पासून सुरू आहे आणि अण्णासाहेब पाटलांनी त्यावेळेस हा लढा सुरू केला. मोर्चा काढला, अण्णासाहेबांनी सांगितलं की मराठा समाजाला जर आरक्षण देणार नसेल तर मी तुम्हाला या दुनियेत दिसणार नाही आणि सरकारनं आरक्षण दिलं नाही, त्यांनी स्वतःला गोळी झाडून घेतली. तेव्हापासून हा लढा सुरू आहे. मग 80 पासून तर 90 95पर्यंत काँग्रेसचं सरकार होतं, पुन्हा 99पासून तर आत्तापर्यंत काँग्रेसचं सरकार होतं. लढा थांबला नव्हता. वेगवेगळ्या माध्यमातून मराठा समाजाच्या आरक्षणाचा विषय निघतच होता, परंतु लोकसभेला 2014ला सपाटून मार खाल्ला काँग्रेसने आणि घाई गडबडीमध्ये नारायण राणे समिती नियुक्त करून मराठा समाजाला आरक्षण दिलं. पण एक गोष्ट स्पष्टपणानं कायद्यात तरतूद आहे की एखाद्या समाजाला जर मागास ठरवायचा असेल तर मागासवर्गीय आयोगाची स्थापना करावी लागते, त्या आयोगानं दौरे करावे लागतात, आर्थिकदृष्ट्या आणि शैक्षणिकदृष्ट्या तो समाज मागास आहे हे ठरवावं लागतं, तरच त्यांना तशा प्रकारचा रिपोर्ट द्यावा लागतो. पण काँग्रेसनं समिती नियुक्त केली, मागासवर्गीय आयोग नियुक्त नाही केला, म्हणजे लोकांच्या डोळ्यात धुळफेक केली. भारतीय जनता पार्टीनं हे आरक्षण दिलं, हायकोर्टात ते टिकवलं, सत्तांतर झालं आणि उद्धव ठाकरे मुख्यमंत्री असताना त्यांनी नीट वकिलाची फौज जर उभी करून तामिळनाडूचं टिकतं आमचं कसं टिकत नाही जर कोर्टाला दाखवून दिलं असतं तर मराठा समाजाचं आरक्षण टिकलं असतं. आम्हाला आरक्षण मिळावं या बाजूचे आम्ही आहोत.
पण प्राध्यापक महाकी गेले की
दाजी आपण आपण स्पष्ट वक्ते आहात म्हणून हा प्रश्न विचारतोय. मराठा आरक्षणाचा खरंच भारतीय जनता पार्टीचा आपल्याला फटका बसलाय निवडणुकीत लोकसभेच्या?
मी तुम्हाला सांगतो की हा फटका आरक्षणाचा बसला का नाही बसला याच्यापेक्षा या आरक्षणाचा गुत्ता सोडवायचा असेल तर साऱ्या राजकीय पक्षांनी एकत्र येऊन याला राजकारण न समजता राजकीय जोडी बाहेर काढून एकत्र बसून OBC असू द्या किंवा मराठा असू द्या, या आरक्षणाचा विचार केला पाहिजे आणि त्यातून एखादा मध्यस्थ मार्ग काढला पाहिजे.
नाही सर, प्रश्न असा होता की तुम्हाला त्याचा फटका बसलाय का?
मी तुम्हाला त्याचं उत्तर तेच दिलं आणि पुन्हा तेच उत्तर देईल की माझा वैयक्तिक प्रश्न नाही आहे. मी 35 वर्षे आमदार खासदार आहे. मी काही पहिला पराभव नाही पाहिला. पराभवाचे धक्के आम्ही अनेक खाल्ले आणि धक्क्यातून आम्ही सारून पुन्हा पुढचा मोठा धक्का समोरच्याला दिला. माझं सोडा, हा आरक्षणाचा प्रश्न वेगळा आहे आणि आमचा स्वतःचा प्रश्न वेगळा आहे.
साहेब, आता
सर, त्याला जोडून एक प्रश्न आहे, अब्दुल सत्तारांनी खरंच तुमच्या विरोधात प्रचार केला किंवा काय अब्दुल सत्तारांबद्दल तुम्हाला वाटतंय?
ते त्यांनी स्पष्ट केलं, ते पुन्हा एकदा दाखवून
पण त्यांच्या ट्रॉफी काढायचा कार्यक्रम कधी होणार आहे? आपला पराभव
ते त्यांनी ठरवायचं.
साहेब, अब्दुल सत्तार आता विधानसभेला हे उभारतील काय? तुम्ही त्यांच्या विरोधात प्रचार करणार आहेत का मग?
असं मी कधीच म्हणलं नाही.
दानवे साहेब, त्याला एक जोडून
सर, झालेल्या लोकसभेमध्ये
तुम्ही प्रश्न पूर्ण विचारा, मला पूर्ण बोलू द्या.
अब्दुल सत्तारांनी तुमच्या विरोधात प्रचार केला असं बोललं जात आहे. आता विधानसभेची निवडणूक येणार आहे, तुम्ही अब्दुल सत्तारांविरोधात काय करणार आहात का?
अब्दुल सत्तार हे कोणत्या दिशेनं उभे राहतात, कोणत्या बाजूनं तोंड करतात, पूर्वेकडे करतात का पश्चिमेला करतात? नैसर्गिकदृष्ट्या माझं तोंड पूर्वेला असतं देवदर्शन घ्यायला आणि त्यांचं तोंड पश्चिमेला असतं. ते आमच्याकडे तोंड करून उभे राहतील तर मला त्यांचा प्रचार करावाच लागेल. पण त्यांचं तोंड जर पश्चिमेला असलं, पश्चिमेला तोंड कोण करतो तुम्हाला माहिती आहे ना, का समजून सांगू? तर मी त्यांचा प्रचार कसा करणार? आमच्या दिशेनं तोंड असलं मी त्यांचा प्रचार करणार.
म्हणजे आपल्याला वाटतं का ते म्हणजे शिंदे गटात ते कायम राहतील याची खात्री आपल्याला नाही का?
त्यांनी दिलेलं स्टेटमेंट संध्याकाळी घरी जाऊन चॅनलवर पहा.
महायुतीत राहतील याची खात्री नाही का?
लोकसभेच्या निवडणुकीनंतर काँग्रेसचा आत्मविश्वास वाढला आहे. अगदी त्यांचा फॉर्म्युला ठरायची सुरुवात आहे विधानसभेच्या तयारीच्या निमित्तानं. भाजपानं काय तयारी केली आहे आणि OBC Maratha वाद मिटवायचा अगोदर, म्हणजे मिटवला पाहिजे अगोदर भाजपाला.
मी मराठा आणि OBCच्या वादाचं उत्तर दिलं आहे. आम्ही सुद्धा तयारी सुरू केलेली आहे. मी मराठवाड्यात दौरा करतो, याच्यानंतर आमचे नेते पुन्हा दौरा करतील, संघटनात्मक बैठकी घेतील आणि पूर्णपणानं पूर्ण ताकदीनं आम्ही विधानसभेची निवडणूक लढू आणि महाराष्ट्राच्या विधानसभेवर पुन्हा भगवा ध्वज.
झालेल्या लोकसभेमध्ये
सर, माझा एक शेवटचा प्रश्न असा असेल की इतक्या दिवस तुम्ही खासदार होता, आता 5 वर्ष तुम्हाला विना खासदार राहावं लागेल, मग काय राज्यसभेची काय तयारी वगैरे काय आहे?
त्यांचं पुनर्वसन होईल ना?
मी राज्यसभा मागणार नाही, विधान परिषद मागणार नाही, मी विधानसभा लढवणार नाही.
पक्षाने दिलं तर?
मी 35 वर्षे आमदार खासदार राहिलो. पक्षानं जर दिलं तर मला जर गावचा सरपंच होय म्हणलं तर मी होईल गावच्या पक्षांना गावचा सरपंच, कारण त्या गावचा सरपंच म्हणजे त्या गावाचा विकास करणं आहे.
पक्षानं दिलेली जिम्मेदारी त्यांनी जर जाऊन काश्मीरला जा आणि तिथं काम करा, तुम्ही पार्टीचा कार्यकर्ता म्हणून मी काम करेन.
विधानसभा लढवतो सर?
नाही सांगितलं ना.
सर, दोन प्रश्न आहेत माझे मनोज जरांगेच्या अनुषंगाने आहेत. त्यांनी आज एक नवीन मागणी केली मनोज जरांगे की मुस्लिमांच्या नोंदी सुद्धा कुणबी याच्यामध्ये आहेत, धनगर समाजात, त्यांनाही कुणबी आरक्षण द्या. आणि दुसरं त्यांनी एक असं मराठा समाजात भारतीय जनता पार्टीतील असतील, सत्ताधारी असतील की विरोधक असतील, मराठा समाजातील नेते एकत्र येत नाहीत, जसे ओबीसीचे नेते एकत्र येतात, तसं त्यांनी आव्हान केलं. आपला त्या आव्हानाला कसा प्रतिसाद असेल मराठा नेता?
त्यांनी असं आव्हान अनेक वेळेस केलेलं आहे. आमच्या प्रतिसादाचा प्रश्न नाही आहे, त्यांचा तो लढा आहे, त्यांनी तो लढा चालू ठेवा.
नाही, पण आपण मराठा समाजातील घटक
माझा प्रश्नाचं उत्तर तर पुरं होऊ द्या.
थांबा, बोलू द्या ना त्यांना.
ठीक आहे, सॉरी, प्लीज कंटिन्यू, प्लीज कंटिन्यू.
त्यांना बोलू द्या ना. बोला सर, बोला बोला.
पुन्हा विचारा आता.
त्यांचं असं म्हणणं आहे की त्यांनी सत्ताधारी आणि विरोधक पक्षातील नेत्यांनी आवाहन केलं, जसं ओबीसी समाजाचे नेते एकत्र येत आहेत तशा मराठा समाजाच्या नेत्यांनी एकत्र येऊन या प्रश्नाला मराठाच्या आरक्षणाच्या बाबतीत लढा दिला पाहिजे. आपली काय भूमिका असणार?
तेच उत्तर मी आता दिलंय तुम्हाला. याला राजकीय प्रश्न समजू नये, याला सामाजिक प्रश्न समजावं. सगळ्या राजकीय पक्षांनी एकत्र यावं, राजकीय जोडे बाहेर काढावं आणि याच्यातला एखादा सन्मानाचा तोडगा ज्यामुळं मराठा दुखावणार नाही आणि ज्यामुळं ओबीसी दुखावणार नाही असा तोडगा काढावा राजकारणाच्या पलीकडे जाऊन.
सर्व पक्षांनी एकत्र येण्यासाठी आपण पुढाकार घेतलाय, कारण या 5-6 दिवसापूर्वीच आपण हे स्टेटमेंट केलेलं आहे.
हे बघा, एखादा विषयामध्ये पुढाकार घ्यायचा असला तर राज्य पातळीवर ज्यांच्याकडं पक्षाचं नेतृत्व करण्याची जबाबदारी सगळ्यांकडं, बीजेपीचा जर विषय असला बाकी एक असेल तर बीजेपीच्या नेतृत्वाला मन वळवण्याचं काम माझं आहे, पण बाकीच्यांनी सुद्धा पुढाकार दाखवला पाहिजे.
दानवे साहेब, पक्षांतर्गत शेवटचा प्रश्न आहे, पक्षांतर्गत जे चालू होतं, फडणवीस साहेबांचा राजीनामा असेल किंवा या गोष्टी आता कुठपर्यंत गेल्यात आणि आता निर्णय नेमका पक्षात राज्य लेवलला काय झालेला आहे, काय ठरलंय?
विषय संपलेला आहे.
पेट्रोल आणि डिझेलचे दर कमी करायचे असतील तर GSTच्या कक्षेत आणलं पाहिजे असं अर्थ मंत्रालयानं म्हटलं आहे. त्या अनुषंगाने आपण ज्येष्ठ नेते आहात, राज्याने हा पुढाकार घ्यावा असं अर्थ मंत्रालयाचं म्हणणं आहे.
GST ठरवण्याचा अधिकार पूर्ण राज्याच्या अर्थमंत्री त्याचे मेंबर असतात.
शेवट करू माझ्याकडे, शेवट मी करतो.
त्यासाठी आपण काय पुढाकार घेणार का?
ऐकून घ्या जरा, पूर्ण ऐकून घ्या माझं. GST परिषदेमध्ये संपूर्ण राज्याचे अर्थमंत्री असतात. त्या अर्थमंत्र्यांनी जर का सगळ्यांनी एकमताने ठरवलं तर कोणताही निर्णय होऊ शकतो.
सर, झालेल्या लोकसभा निवडणुकीमध्ये MMD factor फायदेशीर ठरलेला आहे.
त्यासाठी.
काय काय
झालेल्या लोकसभा निवडणुकीमध्ये MMD फॅक्टरचा फटका भाजप, मराठा मुस्लिम दलित, हे काय आता हे नवीन आलंय, तर याचा फटका भाजपला बसला असं वाटतंय का आपल्याला?
MMD म्हणजे काय यार? मी MMB समजून घ्यावं लागेल, मग उत्तर देईल मी.
ठीक आहे, धन्यवाद.
धन्यवाद.
धन्यवाद.